शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी टाके आहे आणि टाकेला काय करायचं आहे तर आउटलेट काढायचे आहे. आता काय होतं, पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं तर गरम करून या टाकीला होल पाडलं होतं, पण आता तसं न करता हे अशा पद्धतीनं तुम्ही होल पाडू शकता. आपल्याला लागणारं साहित्य हे जे किट आहे ते टोटल ऑल ऑफ कुठल्याही तुम्हाला ड्रिप इरिगेशन दुकानात भेटतं आणि ड्रिल मशीन आहे ती कुश कशानंही तुम्ही पाडू शकता. आपण पहिल्यांदा काय करणार आहे तर होल मारून घेणार आहे. अशा पद्धतीनं बसलं, ओके. तर हे मशीन अशा पद्धतीने आपण ड्रिल किट जोडून घेतलंय टूल, आणि आपण आता या ठिकाणी आउटलेट ज्या ठिकाणी दिलंय, मार्किंग केलंय त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण होल हे मारू शकतो. अशा पद्धतीने अशा पद्धतीने ॲक्युरेटपणे अशा पद्धतीने होल या ठिकाणी पडलं जातं. जे काय आपला निप्पल आहे, टाकी निप्पल म्हणतो आपण त्याला, तर अशा पद्धतीने त्याला जे आहे ते भरपूर पद्धतीने टॅपलॉन टेप लावून घ्यायची. एका माणसाला आतमध्ये जावं लागतं आणि आतला जो काही निप्पल आहे तो अशा पद्धतीने धरावं लागतं. होल जे आहे ॲक्युरेट पडल्यामुळं एक ही टिपका या बनवून लिकेज होत नाही. आणि आतल्या साईडला सुद्धा काय करायचं आहे तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आवळून घ्यायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आता आपण आवळणार आहे ते आपल्या जादुई पाण्यानं. अशा पद्धतीनं आपण जादुई पाना या ठिकाणी बनवून घेतलाय. कुठल्याही अँगलला हा सेट होतो, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण आवळू शकतो. आता राहिला शेवटचा विषय. अशा पद्धतीनं या ठिकाणी यू पी व्ही सीचाच वाल आहे एक इंची, तर आपण चांगला व्यवस्थित पुसून अशा पद्धतीनं त्याला सोल्युशन लावून आणि अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आपला टोटल जो काय टाकीचा सेटअप आहे पाण्याचा आउटलेटचा तो अशा पद्धतीनं या ठिकाणी क्लिअर झाला.